हॅलो, मी मानसी. आजच्या या व्हिडिओमधून आपण धोती साडी कशी नेसायची ती पाहूया आणि तेही लहान मुलीसाठी. लहान मुलांचे काही ना काही कार्यक्रम असतात, स्कूलमध्ये असतात, अदर काही ॲक्टिव्हिटीज असतात, काही डान्स असतात, त्यावेळेला आपल्या मुलींना साडी नेसवायला लागते आणि मग अशा वेळेला सहावारीची नऊवारी कशी पटापट नेसवता येईल आणि तीही धोती स्टाईलने, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवते. ही जी मी साडी घेतली आहे ना ती साऊथ इंडियन सिल्क साडी आहे आणि हलकी साडी आहे. मग तिला हेवी बॉर्डरच्या काटाच्या साड्या तिला नेसवल्या ना तर तिला कम्फर्टेबल होत नाही, ती टोचतं टोचतं असं करत राहते सारखी. म्हणून म्हटलं मी ही अगदी पातळ हलकी अशी साडी नेसवते आणि तिलाही हीच साडी नेसायची फार हौस होती, म्हणून म्हटलं आपण तुला मी हीच साडी नेसवते. इथे बघा मी मध्ये गाठ मारून घेतली, एका साईडला साडी थोडी जास्त ठेवली पदराकडच्या आणि दुसऱ्या साईडला साडी कमी ठेवली आणि मध्ये गाठ मारून घेतली. आणि आता मधून पायाच्या मधून एका साईडचा भाग काढला पाटी आणि त्याच्या मिऱ्या करून घ्यायच्या. मिऱ्या व्यवस्थित करायच्या अगदी छोट्या छोट्या, कारण जर काटाची साडी असती मोठ्या काटाची तर ते अजून छान उठून दिसलं असतं, पण या साडीला मोठा काठ नाही आहे, तर मी छान अशा मिऱ्या करून घेतल्या आणि त्या आता आतमध्ये आपण टक करून घ्यायच्या. बघा जसं व्हिडिओत दाखवते आहे ना त्याप्रमाणे मुलीच्या हाईटनुसार. ॲक्च्युली मी जिकडे तिला उभं केलं आहे तिथे खालची बाजू दिसत नाही आहे, पण नंतर तुम्हाला मी तिचा पूर्ण लूक दाखवते व्यवस्थित असा. तर हे निऱ्या मी व्यवस्थित त्याच्यामध्ये खोचून घेते आणि जी आपण मध्ये एका साईडला पदराकडच्या साईडला जी जास्त बाजू सोडली आहे ती मुलगी लहान आहे आणि त्याच्यात ती खूप बारीकही आहे, त्यामुळे तिला ती खूप मोठी होणार. म्हणून मी इथे काय करते, तीन चार त्याच्या प्लेट करते आहे अजून आणि त्यामध्ये ती गाठ जिथे मारली आहे तिकडे ते टक करून घेते आहे. म्हणजे बघा हा, तुम्ही पण ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. जेव्हा आपण लहान मुलींना साडी नेसवतो ना तेव्हा साडी खूप मोठी पडते, त्याच्यात माझी मुलगी खूप बारीक आहे. जर ही जाड असती म्हणजे मुल माझी मुलगी जर तब्येतीने असती तर थोडीफार अजून साडी तिला लागली असती, पण ही बारीक आहे आणि त्याच्यात हाईट वगैरे कमी आहे. जर मला किंवा मोठ्या माणसांना साडी नेसायची असेल ना तर साड्या त्या व्यवस्थित पुरतात, पण जेव्हा लहान मुलांना साडी नेसवतो ना तेव्हा असं काहीतरी आपल्याला ट्रिक शोधून काढायला लागते. तर तिकडे मी तीन चार मिऱ्या तिच्या जो गाठ मारलेला भाग आहे ना तिथे खोचून घेतले आहेत आणि त्याच्यानंतर मी पदर काढला. पदर काढल्यानंतर पाठीमागे जास्त काही राहत नाही साडी खोचायला. पदरही नीट व्यवस्थित काढून घेतला. पदराकडचं जी प्लेट आहे ना वरची ती थोडीशी मोठी काढली आहे, जेणेकरून ते खाली दिसायलाही छान दिसेल. अगदी छोटी प्लेट काढली ना तर ते अगदी छोटीशी पट्टी दिसते आणि ह्या साडीला काही काठ नाही आहे, म्हणजे मोठा बॉर्डरचा काठ नाही आहे की तो काटच असा वरती दिसायला पाहिजे. त्यामुळे मी असं व्यवस्थित जरा पदर नीट काढून घेतला आणि मला असं वाटलेलं की ही साडी नेसवताना कशी दिसेल, चांगली दिसेल ना दिसेल, पण आता मला असं वाटतं की खूप छान दिसते. आणि माझी मुलगी पण खूप खुश होती की तिला ही साडी नेसायला भेटली. ॲक्च्युली ह्या साडीचा पदर आहे ना तो खूप कडक असतो, तो थोडा सेट करायला वेळ जातो. पूर्ण साडी खूप सॉफ्ट आहे पण पदर खूप कडक आहे. त्यानंतर पाठीमागचा हा जो थोडासा भाग राहिलेला ना तो मी परत त्याच्यामध्ये टक करून घेतला. इथे आपण पिनही लावू शकतो, जर आपल्याला बाहेर कुठे फिरायला वगैरे जायचं असेल साडी नेसून, म्हणजे काही कार्यक्रमाला जायचं असेल, डान्स करायचं असेल तर इथे पाठी पिनअप केलं ना व्यवस्थित सेफ्टी पिनने तरीही चालतं, पण आम्हाला काही कुठे बाहेर जायचं नव्हतं म्हणून मी हे असंच खोचून घेतलं आणि व्यवस्थित खालून परत मिऱ्या व्यवस्थित सेट केल्या आणि त्यानंतर त्या परत व्यवस्थित अशा आतमध्ये टक करून घेतल्या. लहान मुलींना जेव्हा साडी नेसवतो ना तेव्हा साडी नेसवायला जास्त वेळ लागत नाही, पण ते सेट करायला बराच वेळ लागतो. कारण स्वतःला नेसवणं किंवा आपल्या वयाच्या एखाद्या मोठ्या लोकांना नेसवणं सोपं आहे, पण लहान मुलींना सो साडी नेसवणं थोडं खरंच कठीण असतं, कारण त्या साड्या व्यवस्थित ना त्यांच्या अंगावर बसत नाही, त्यामुळे त्या सेट करण्यात बराच वेळ जातो. त्यान त्यानंतर त्यांना पिनअप वगैरे करायचं असतं. खालची एक जी पायाकडे साईट असते तिकडे एक पिन लावून घेतला व्यवस्थित, त्याच्यानंतर पाठीमागे पण एक पिन लावायचा होता, तर ते व्यवस्थित असं पिन लावून घेतलं. त्याच्यानंतर परत एकदा पदर सेट करून दिला तिला आणि आता खरंच खूप छान वाटत होता लुक. ॲक्च्युली ब्लाऊजला बघून तुम्ही काही जे व्ह्युअर्स असतील, जे प्रेक्षक आहेत बघणारे, त्यांनी हसू नका, कारण ना तिला मी व्हिडिओसाठी साडी नेसवलेली आणि तिची हौस होती त्याच्यामुळे तिला साडी नेसवलेली, त्याच्यामुळे ब्लाऊज वगैरे काही मी घट्ट केला नाही, फक्त तो थोडासा मधला जो छातीकडचा भाग आहे तिकडे पिनअप लावले, पण हाताला काही मी शिलाई वगैरे केली नाही. त्यानंतर इकडे पायाच्या ठिकाणी जो आपले पाय मागून दिसतात तिथे पिनअप लावून सेट केले, दोन्ही पायांच्या इथे पिन लावले आणि साडी व्यवस्थित अशी सेट केली. आता बघा तुम्हाला जेव्हा ती खाली उतरेल ना तेव्हा तुम्हाला तो तिचा पूर्ण असा व्यवस्थित लुक दिसेल. खूप छान आणि मस्त वाटत होतं साडी नेसून. आणि साडी हलकी होती त्याच्यामुळे तिला ते खूप कम्फर्टेबल वाटत होतं. हलकी साडी असल्यामुळे. जर ही साडी हेवी असती ना तर तिला तेवढं कम्फर्टेबल वाटलं नसतं. बघा आता खूप छान वाटते, मस्त वाटते आणि ती पण खूप खुश आहे. तिला बोलली थोडं फिरून दाखव गं, म्हणजे व्यवस्थित असं सगळं, तर तिला पण ते फार बरं वाटलं. आणि अशा साड्यांना कॅरी करायला फार सोप्या जातात, म्हणजे एखाद्या मुलींना डान्स वगैरे करायचा असेल ना हे साडी नेसून तर खूप सोपं होतं त्याने. पदराचं टोक मी थोडं मोठं काढलेलं आहे, म्हणजे वरची जी प्लेट असते ना पुढची ती मी मोठी काढलेली आणि ती थोडी हलत होती. म्हटलं ती व्यवस्थित अशी सेट राहावी म्हणून मी कंबरपट्टा लावायचा प्रयत्न केला, तर माझा कंबरपट्टा ॲक्च्युली मी दुसऱ्याला दिलेला, त्याच्यामुळे माझ्या घरी तो अवेलेबल नव्हता. मग मी जो गळ्यातला आपला हार असतो लाँगवाला आर्टिफिशियल, तर तो लावला इकडे आणि त्याच्यामुळे अजून साडीचा लुक खूप छान उठून असा आला. तिला दाखवलं तर तिला पण आवडलं तर तर आणि खूप छान असं मस्त वाटत होतं. त्याच्यानंतर तो व्यवस्थित दोन्ही साईडला, ॲक्च्युली तो नेकलेस आहे, तो काही कमरपट्टा नाही आहे, त्याच्यामुळे तो मला सेट करायला बराच वेळ लागला. दोन्ही साईडने तिथे पिनअप वगैरे लावून, म्हणजे सेफ्टी पिन आणि आपले जे केसाचे पिन वगैरे असतात तसं बरंच असं आयडिया करून मी ते व्यवस्थित असा तो लावण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर पदर व्यवस्थित सेट करून घेतला त्याच्यामध्ये. बघा लुक खूप छान वाटतो आहे आणि तीही खूप हॅप्पी आहे. तिला असं वाटत होतं की अरे मम्मी साडी नेसवते मला तर कशी दिसेल. तर हे रँडम केलेलं आम्ही साडी नेसवणं आणि ह्या सगळ्या गोष्टी, पण त्या खूप छान झाल्या. तो जो नेकलेस आहे गळ्यातला तर तो व्यवस्थित तिच्या कमरेवर मी सेट करून घेतला. त्याच्यानंतर पदराच्या प्लेट वगैरे व्यवस्थित केल्या आणि व्यवस्थित अशी परत साडी सेट करून घेतली. बघा खूप छान आणि मस्त असा लुक आला आहे. तुम्हाला पुढे पीक मीही ॲड करून दाखवते कशी वाटते साडी ते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडतो की नाही ते मला सांगा. आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईबही करा. बघा किती छान आणि मस्त असा लुक दिसतोय तो. मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला की नाही ते. परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या, सुखी राहा.